नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे स्पेशल दीप अमावस्यानिमित्त ब्लॉग आणि हा माझा पहिला ब्लॉग असणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक कमेंट करायला विसरू नका. अंघोळीचं पाणी गरम होतं आहे, म्हटलं चला तोवर आपण झाडू मारून घेऊ. इथे मी आता पूर्ण घराला झाडू मारून घेते आणि त्यानंतर घरातल्या मंडळींसाठी चहा ठेवला, त्यांना सगळ्यांना चहा दिला. माझी आंघोळ झाली, म्हटलं चला आता घरच्यांसाठी आपण पोहे वगैरे करून घेऊ, कारण त्यांचा पोटोबा झाला तर आपल्याला विठोबा करायला वेळच वेळ असणार आहे, म्हणून मी इथे त्यांच्यासाठी पोहे करून घेतले. चला तुम्ही पण खाऊन घ्या पोहे थोडं थोडं. तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही घर पुसणार तर त्याच्यात तुम्ही मीठ नक्की टाका, कारण त्याच्याने घरात जी निगेटिव्हिटी असते ना ती दूर होते, सुख समृद्धी वाढते, घरातील वातावरण शुद्ध होते आणि आजारांपासून संरक्षण होते आणि याच्यानेच वास्तुदोषही कमी होतो. त्याच्यामुळे तुम्ही घर पुसताना नक्कीच मीठ टाकून पुसा. आता मी इथे देवघरातील देव आणि पितळाचे दिवे, मातीचे दिवे घासायला घेतलेत, कारण अमावस्येच्या दिवशी दिव्यांना खूप महत्त्व आहे. आषाढ महिन्याच्या अमावस्याला दीप अमावस्या म्हणतात. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून आपल्याला त्यांची पूजा करायची असते. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांना खूप महत्त्व आहे, म्हणून मी ते आता सगळे दिवे घासायला घेतलेत, कारण ते अंधारातून आपल्याला प्रकाशाकडे नेतात. काही लोकांच्या मते दीप अमावस्या पितरांच्या स्मरणार्थ देखील साजरी केली जाते. दीप अमावस्या ही श्रावण महिन्याच्या स्वागतासाठी देखील साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्यात येणाऱ्या सणांची तयारी केली जाते. तर आता मी देवघराची साफसफाई करून घेतली आहे. तर मी आता देवांची मांडणी करून घेते. माझ्या श्रीची ती सारखी लुडबुड चालू आहे, मम्मा मला करायचं आहे ना, मम्मा मला करू दे ना. आता तोही मला देवांची मांडणी करण्यामध्ये मदत करू लागतोय. तर आता इथे मला दिव्यांची मांडणी करायची आहे. तर इथे मी त्याच्यासाठी एक लाल कपडा पाटावर टाकलेला आहे आणि त्याच्यावरती मी तांदूळ टाकते, कारण आपल्याला यांच्यावरती दिवे ठेवायचे आहेत. तर आपल्याला ह्या तांदूळवरती हळद आणि कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती सगळे दिव्यांना ठेवायचं आहे. सगळ्या दिव्यांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. मी या पाटावरती सुपारीची पण मांडणी केली आहे, कारण आपल्याला गणपतीची पण स्थापना करायची आहे आणि गणपती बाप्पाची पण पूजा करून घ्यायची आहे. सगळ्यात आधी गणपती बाप्पाची पूजा करायची. माझ्याकडून थोडं चुकू चूक झाली की मी आधी दिव्यांची पूजा केली, पण आपल्याला सगळ्यात आधी इथे सुपारीची पूजा करायची आहे, म्हणजेच गणपतीची पूजा करायची आहे. तर ह्या दिव्यांमध्ये आपल्याला जोडवात लावायची आहे आणि या सगळ्या दिव्यांना प्रज्वलित करून घ्यायचं आहे. तुम्ही फक्त यांना धुवून पूजा पण करू शकतात आणि यांना प्रज्वलित पण करू शकता. दोघांपैकी तुम्ही एकही काही केलं तरी चालेल.
तर पूजा झाल्यानंतर आपल्याला दिव्यांना दुर्वा व्हायचा आहे, फुलं व्हायची आहेत, पाटासमोर छान रांगोळी काढायची आहे आणि हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरात जी नकारात्मकता ऊर्जा आहे ती घराच्या बाहेर जाऊ द्या आणि सुख शांती समृद्धी आमच्या घरात येऊ द्या. कणकेच्या दिवांचा किंवा जो काही स्वयंपाक केला असेल गोड त्याचा तुम्हाला नैवेद्य द्यायचा आहे. तर आता इथे माझी पूर्ण पूजा झालेली आहे, मला फक्त नैवेद्य द्यायचा आहे. तर नैवेद्यासाठी माझा स्वयंपाक राहिला आहे, तर मी आता पटकन स्वयंपाक करून घेते. तर नैवेद्यासाठी मी इथे खीर आणि पोळ्या बनवते. तर मी पटपट आता स्वयंपाक करून घेते. तर झालं असं की अमावस्या काल होती, पण मला व्हिडिओ अपलोड करायला किंवा एडिट करायला वेळच मिळाला नाही, म्हणून मी आज व्हिडिओ एडिट करून आज अपलोड करते. खरं तर मी कालच करायला हवा होता व्हिडिओ, पण वेळ नाही मिळाला म्हणून आज मी व्हिडिओ अपलोड केला आहे. तर इथे मी माझा नैवेद्य पण देऊन झालेला आहे आणि आता मी आता रांगोळी काढायला घेतलं आहे. तर आपल्याला इथे उंबरठ्याचं पण पूजन करायचं आहे. अमावस्येला उंबरठ्याचं पूजन करण्याचं पण खूप महत्त्व आहे. तर तुम्ही दर गुरुवारी किंवा अमावस्येला किंवा काही सण असतील त्याला तुम्ही उंबरठ्याचं पूजन केलं तरी चालेल. तर आता इथे मला हळदीचं लेपन करायचं आहे उंबरठ्याला. तर त्याच्यासाठी मी एक एक चम्मच अष्टगंध घेतलेला आहे, एक चम्मच हळद घेतलेली आहे आणि त्याच्यात मी आता गोमूत्र मिक्स करणार आहे. जर तुमच्याकडे परफ्यूम असेल तर परफ्यूम पण टाकू शकतात. आणि याचं लेपन आपल्याला उंबरठ्याला करायचं आहे. तुम्ही हे लेपन दर गुरुवारी किंवा सण असेल त्या दिवशी किंवा दर अमावस्येला केलं तरी चालेल. तर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचं लेपन आपल्याला आता उंबरठ्याला करायचं आहे. उंबरठा हा नेहमी सागवानचा किंवा लाकडाचा असायला पाहिजे, पण सध्या आमचा तरी आता मार्बलचा आहे. तर त्याला आपण कसं लेपन करायचं ते बघून घेऊ. सगळ्यात आधी आपण स्वच्छ उंबरठा धुवून घ्यायचा, पुसून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हाताने आपल्याला व्हिडिओ दिसते ते त्याप्रमाणे आपल्याला लेपन करायचं आहे. उंबरठ्यावर लेपन केल्यामुळे आपल्या घरात जी नकारात्मकता ऊर्जा असते ना ती दूर जाते आणि सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरात येते. म्हणून आपल्याला नेहमी दर गुरुवारी किंवा अमावस्याला आपल्याला हळदीचं लेपन करायलाच पाहिजे. तर आता इथे माझं लेपन झालेलं आहे आणि याला मी थोडा वेळ सुकू दिलं आहे. त्यानंतर याच्यावर छान अशी रांगोळी काढून घेते सगळ्या उंबरठ्यावरती.
त्यानंतर आपल्याला धूपबत्ती लावायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, दिवा लावून ओवाळून घ्यायचा आहे, छान असे फुलं ठेवायचे आहेत आणि आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे. तर इथे माझा उंबरठा छान असं त्याचं लेपन करून पूजा झालेली आहे. छान मी बाजूला अशी रांगोळी पण काढली आहे दीपपूजनची. तर आपल्याला अजून एक काम करायचं असतं अमावस्येच्या दिवशी. आपल्या घरात जे लहान मुलं असतात किंवा मोठे लोक असतात त्यांच्या अंगावरून आपल्याला कणकेचे दिवे ओवाळून घ्यायचे असतात. तर आपण आता कणकेचे दिवे बनवून घेऊ. कणकेचे दिवे बनवून झालेले आहेत. आपल्याला पाच, सात, अकरा असे कणकेचे दिवे बनवायचे आहेत. ते सगळे आपल्याला देवांवर ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या घरात लहान मोठे असतील त्यांच्या अंगावरून पण आपल्याला हे दिवे ओवाळून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी अंगठी, कापूस, सुपारी हे आपल्याला अँटी क्लॉकवाईज क्लॉकवाईज असं ओवाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे दिवे बनवले आहेत कणकेचे ते दिवे पण ओवाळून घ्यायचे आहेत आणि आपल्याला देवांसमोर हात जोडून शुभम करोती म्हणायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला अमावस्येच्या दिवशी हे सगळी कामं करायची आहेत, ज्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी येते. शेवटी शेवटी तुम्हाला सगळ्यांना एकच सांगेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.